नमस्कार मित्रांनो, तुमचं एस एस लोहार या यूट्यूब चॅनेलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. जसं की नेहमीप्रमाणे आज मी गुरे घेऊन आलो होतो आणि आपण तिथे गेल्यानंतर पाहू शकणार आहे डोंगरातनं वाहत आलेलं हे झरण्यासारखं दिसणारं पाणी जे वगळातून वाहतंय, पण त्याची स्वच्छता पहा. त्या स्वच्छतेमध्ये म्हणजे त्या पाण्यामध्ये पाहिल्यानंतर त्या पाण्यामधील बारीक बारीक माती, दगड आणि ती गवत देखील दिसतंय. इतकं स्वच्छ पाणी. या खळखळून वाहणाऱ्या पाण्याचा आवाज मनाला मंत्रमुग्ध करणारा असा आहे. तसेच तुम्ही पाहू शकताय पुढे गेल्यानंतर तिथं मला एक छोटीशी दोन आळींब पाहायला मिळाली. तसं पाहिलं तर ही आळींब कधी आपल्याला ज्यावेळी दिसायला पाहिजे त्यावेळी ती दिसत नाहीत आणि ज्यावेळी आपल्याला शूटिंग करायचं असेल त्यावेळी मुळातच कधी ती पाहायला मिळत नाही, ती अचानकच उगवली जातात. तसंच पुढे गेल्यानंतर तुम्ही मोठा आळींब पाहू शकताय. या आळिंबाला पूर्व दिशेकडे तोंड करून आळिंबाच्या बरोबर सेंटर मागे दोन बोटं घालायची असतात आणि त्याला असं अलगदरित्या उचलायचं असतं, जेणेकरून इथून पुढे तीन ते चार दिवस त्याच ठिकाणी आपल्याला आळींब तिथं उगवलेलं पाहायला मिळतं. म्हणून हे काळजीपूर्वक ते उपटलं जातं. हे पाहू शकताय तुम्ही पांढरं शुभ्र आळींब. या आळिंबाचं वैशिष्ट्य म्हणजे ज्यावेळी आपल्याला आळींब पाहिजे असतं त्यावेळी मात्र आपल्याला शोधून देखील ते सापडत नाही. मात्र ज्यावेळी चुकून आपली नजर जाते त्यावेळी मात्र ते अचानक तिथं उगवलेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे एवढ्या क्षणात एवढ्या जलदरित्या ते उगवतं आणि ते असं पसरत पसरत जातं अगदी कमळासारखं. जसं की तुम्ही पाहू शकता हे आळींब किती फुललेलं आहे पाहू शकताय, त्याचा आकार तुम्ही पाहू शकताय. आता हे आळींब उचलण्याचा मी प्रयत्न करत होतो, मात्र ते उगवून त्याला खूप वेळ झाला होता, त्यामुळे ते कोमेजलं होतं आणि त्याला हात लावता असते असं निखळून पडलं. तुम्ही पाहू शकताय किती मोठं आळींब तुम्ही पाहू शकताय. तसेच मित्रांनो हे आळींब आहे ना, या आळिंबाला काही लोक शाकाहारी नाही तर मांसाहारी समजतात. मित्रांनो तुम्ही कमेंट्स करून सांगायचं आहे, कारण की ही एक वनस्पतीच आहे. जसे की कंदमुळे हे उपवासासाठी खाली जातात, कारण की ती सुद्धा एक वनस्पती आहे आणि कंदमुळे देखील जमिनीतूनच अशी उगवलेली असतात. मात्र हे आळींब मात्र हे आळींब जमिनीतून उगवलं असताना देखील त्याला मांसाहारी का समजलं जातं, तुम्ही नक्कीच कमेंट्स करून सांगा. मित्रांनो ही डोंगरामध्ये तीन चार आळिंबी सापडली होती, ती सगळी एकत्र केली आणि घराच्या दिशेने निघून गेलो. कारण की ती आळिंबाची जी भाजी केल्यानंतर मात्र सुकी भाजी केल्यानंतर ती एवढी चवदार लागते की ती परत परत खाल्ल्याशिवाय तुम्ही राहणार नाही, इतकी चवदार असते. आळींब जी mashroom जी पिकवली जाते ती वेगळी, पण शेतातली नॅचरली जी आळींब आहे त्याची चव एकदा तुम्ही खाऊनच बघा. आता हे पाहू शकताय तुम्ही आळिंबाची सुकी भाजी केलेली आहे आणि आळिंबाची भाजी जरा कमीच आहे, कारण की आमच्या घरात माणसं सात आठ आणि एवढी काही भाजी पुरणार नाही. मग म्हटलं जरा वाईस अंडं देखील भाजून घ्यावं. मग अंडं भाजल्यानंतर आणि ते आळींब ताटामध्ये वाढलेलं तुम्हाला पाहायला मिळते. तुम्ही पाहू शकता हे आळींब किती चवीनं खातायत ती पोरं, कारण त्यांना देखील खूप आळींब आवडतं आणि थोडं थोडं काय होईना तिने आपल्या ताटामध्ये हे आळींब वाढून घेतलेलं आहे आणि सगळ्यांनी वाटून ते आळींब खाल्लेलं आहे. एवढं चवदार असतं, एवढी चवदार ही आळिंबाची भाजी लागली की पोराने सांगितले की उद्या डोंगराकडे गेल्यानंतर आणखी आळींब घेऊन या. मित्रांनो आळींब शोधायचं म्हटलं तरी शोधून सापडत नाही, त्यासाठी आळींब हे चुकून गावतं. चुकून आपली नजर गेल्यानंतर त्याच्यावर नजर पडल्यानंतर ते त्यावेळी आपल्याला सापडत असतं. आपण जर शोधायला गेलो तर ते आपल्याला कधीच सापडणार नाही. तर मित्रांनो तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या एस एस लोहार या मराठी यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.